अजिबात वैताग आलाय खरंच मला.
काय झालंय काय नेमकं?
काय झालंय म्हणजे तुमची असली नाटकी मला आता सहन होणार नाही. ती काय मला आत्ताच्या आत्ता मला माझ्या घरी सोडून या. आणि त्या पोरीला पण घेऊन जाते.
आग पण झालंय काय?
बस झालं आता, लय झालं तुमची नाटकी.
पण असं काय नेमकं काय कशामुळे?
असं का म्हणजे ते विनूभाईला पण मला बघायचंच आहे, कारण की त्यांनीच फोर्स करून मला इथं बोलून घेतलंय.
पण काय एवढं काय झालं तुला? म्हणजे एवढं फक्त तू टोकाचा निर्णय घ्यायला लागली की मला तुझ्या तुमच्यासोबत राहायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही.
तुम्हाला माहित नाही का तुम्ही काय करताय? दारू बिरू पिऊन येताय.
कधी दारू पिलो मी?
हा पिले नाही का तुम्ही दारू?
मी दारू अजून शिवली पण नाही अजून 5 बोटामध्ये.
चालतंय, म्हणजे मी बघणारी येडी. हा मी येडी.
अगं मी नाही दारू पिलो. ती पोरगी पण तसं म्हणायला लागली दारू पिला म्हणून. बा मी खरंच नाही दारू पिलो ग, नाही पिलो.
नाही पेलो.
ही तुझ्या ती तुझ्या आईला गैरसमज झालाय.
तसलं खोट खोटं बोलायचं बस करा.
हा
मामाचं नाव नाही.
मामाचं
आणि ती मामाचं नाव नाही.
ती जाऊ दे, तुम्ही मला इकडं बोला, मला इथं राहायचंच नाही.
तुझा
काय येण्यासारखं करायला लागली तू?
आताच्या आता मला तुम्ही घरी सोडा मला.
काय पोरगी भांडण करू नको. ती पोरगी पण चिडचिड व्हायला लागली. उगा येण्यासारखं नको कर जाऊ.
ती काय म्हटली ऐकलं का?
ऐ मी नाही दारू पिलो. काय काय पण
मामाचं नाव नाही.
मी दारू पिलो नाही, काय का?
माझं पप्पा ती
मी दारू पिलो नाही.
विनू भाईला आवाज सांगा की जरा.
काय
पूजाताई
हा हा तर नाही चांगला तुमचं चालू दे.
अगं
दारू ती पिताय ही करताय, तुम्ही सगळ्यांनी फोर्स करून मला बोलून घेतलं. आता मी खरंच इथं राहणार नाही, मी जाणार आहे. बस झालं आता नाटकी, बस झालं.
जरा पास कर रे तू. सकाळ सकाळ वयस किरकिर कर जाऊ नको.
तुम्ही पण बस करा.
किती वेळा तुला सांगितलं सकाळ सकाळ किरकिर लावत जाऊ नको म्हणून.
करणार मी किरकिर.
कधी दारू पिलो तुम्हाला दाखव. हा दारू पिलो तुम्हाला कधी पण हुडकून दाखव.
काय एवढा उशीर बाहेर काय करत होता 3-3 4-4 वाजेपर्यंत?
मग
काय मी काय दारू पित बसतोय बाहेर?
हो पिता तुम्ही, पिताच तुम्ही दारू.
काय
भांड भांड पप्पाला काय काय जातो बाहेर सारखा?
मी खरंच दारू बिरू पित नाही. काय काय मी सारखं बाहेर जात आहे.
3-3 वाजता घरी येत आहे, काही कळत नाही का मला एवढं?
बोल बोल भांड.
येडी आहे का?
अरे ते 3 वाजता मला यायला उशीर झाला, पण मी काय
रात्री 3 वाजता पोरीनं 1 वाजता फोन केला रात्री तुम्हाला व्हिडिओ कॉल.
ए सगळीजण मिळून कामाला भांडा लागलाय.
मी तुला मारीन.
जाईल मी घर सोडून, मग मग परत बसा इथं बोंबलत. मग तू जाती घर सोडून?
तीच घर सोडून चालली.
जायचंय तुला घर सोडून?
आता मी
चल माझ्यासोबत माग.
बघ ती तुझा परिणाम झालाय तिच्यावर. काय
माझा परिणाम झाला. आता तुम्ही तिला म्हंटले घर सोडून कुठं जाते माहिती का?
होय तिने आयो घर सोडून चालली.
कुठपर्यंत? आत्याच्या घरी जाते.
पण ही सगळं शिकले तुझ्याकडनं की असले चांगले संस्कार सर काय तर शिकव.
हा बर चालतंय.
गेली तिने
थांबा, त्या विनूबाईलाच बघते. तुम्हाला काय बोलण्यातच अर्थ नाही, त्या विनूबाईलाच सांगावं लागते.
काय विनू बाहेरचं काय
नाही नाही आता थांबा की.
गेली घर सोडून गेली.
ए थांब, दोघी मिळून घर सोडून जाऊ. थांब,
रे तू येड्यासारखं करू नका, नसते भांडण करायची सकाळ सकाळ.
चल आपण घर सोडून जाऊ. कुठे आहे ती मामा? कुठे आहे?
तुला एकदा बोलायला का तयार तू येड्यासारखं करू नको.
तुम्हाला थांब आरू, थांब. तुम्हाला
नसतं एवढं पण आती करायचं ग. एखादा माणूस ऐकून घेते म्हणून एवढं पण नसतं आती करायचं रे तू.
सारखं आती मी नाही करत, तुम्ही करताय. कुठे आहे विनू भैया?
तुला एकदा बोलायला समजतंय का?
घरात नाही बाहेर येऊन बसताय सारखंच.
पुढच्या घरी वा.
हे यार काय विषय होईल बाई, हिला काय भांडण करायला लागली ना माझ्यासोबत.
तुम्ही ही खोला आणि बाहेर या.
काल रात्री आपण 3 वाजता काय दारू पिऊन आलतो काय?
दारू पिताय तुम्ही लोक, ह्याला पण माझ्या नवऱ्याला पण पाजताय तुम्ही दारू.
अय दारू नाही प्रिटर पेलतो. मग काय तुमचं म्हणणं काय?
काय म्हणणं आहे म्हणजे?
म्हणणं काय? अरे बाहेर आलो भीतर ते मारलं बिरलं लागत बाहेर म्हणजे काय करतो?
हीच म्हणणं आहे माझं. मग बरोबर असंच घाबरून राहा.
ते
मी
तुला खरंच
सुद्धा पेतो.
तुमच्यामुळे मी खरं तर आले काय, तुम्ही मला सगळ्यांनी फोर्स केल्यामुळे मी आले.
मग काय
आणि ही असली नाटकी वय, दारू पिणार, ही करणार, रात्रीचं 3 वाजता येणार, ही पटतं का?
काय पेत ते?
तुम्ही मला सांगा. मला काय माहित नाही, मी माझं मी.
भावा बरोबरच पेते का दुसऱ्या बरोबर पेते कोणा बरोबर?
होय
दारू नव्हते प्रिटर पेतो आम्ही ती.
होय.
हा
आणि मग ती चढती काय?
आता काय माहिती आलं त्यानं दुसरं काय प्रिटर मध्ये टाकून पेलं पेलं का ते मला सोडून गेलत ती.
तुम्हीच दोघं जाताय बाहेर. होय, आणि जाता घरी, घरनं जाताना तर तुमच्या सोबतच जातात की ती.
हा जाताना माझ्यासोबत आलत पण तिथनं दुसऱ्यासोबत गेलत, मित्रांसोबत त्यांच्या
कोणासोबत जाता दुसऱ्यासोबत तुम्ही?
मी कोणासोबत गेलो नाही काय?
हा, दुसऱ्यासोबत
हो यार सारखं ना वागत जाऊ
सोबत नाही,
कोणासोबत जाताय?
रे तू. तुला किती वेळा सांगितलंय बार पुरी समोर तर भांडण करत जाऊ नको.
पोरांसोबतच गेलत.
होय.
हा तर मित्रांनो जास्त लोड घेऊ नका, काय भांडण बिंडण काय सर आहे ते सांगून टाकाय जायला परत म्हणतील ती भांडण करायला लागलाय म्हणून.
तुम्ही मला का टेन्शन द्यायला लागलाय? काय बाबा नाही तर मग.
तुम्ही मला धक्का दिला, ही दारू पिण्याचा सीन केला, म्हटलं मी पण धक्का द्यावा, मी पण जाते आता घर सोडून, म्हटलं असा सीन कर.
अरे तुम्ही त्या व्हिडिओ बद्दल बोलताय काय?
<laughs> हो, तर आपल्या विनूभाईचं गाणं आलेलं आहे, लवकरात लवकर जाऊन बघा. चॅनलचं नाव सांगा.
विनय
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक पण देतील.
हा विषय टॉपचा एकदम
हा तर मित्रांनो आणि विनायक दादा बानोसे युट्यूब चॅनल मध्ये तुम्हाला तू नाही साथीला ही गाणं बघायला भेटेल. त्यात प्रसादनं बेवड्याचं कॅरेक्टर केलंय, बेवडा असं
माझ्या नवऱ्यानं पहिल्यांदा दारू पिऊन नाटक केलंय, जरा बघा आणि सांगा.
एकदम दारोडा. हा तर मित्रांनो मी कधी दारू पित नाही बरं का, मी कधी दारू पित नाही
ओरिजिनल मध्येच पेलत ती बिअर.
नाटक बिटक काय नाही, ते ओरिजिनल मध्ये पेलत.
तर बघा, ही सगळेजण होती गाणं शूट
मित्रांनो, मी खरं नव्हतं पिलो.
तर काय नाही विषय मित्रांनो, थांबा
करताना, तर खरंच बोलत असतील.
तू पण होती दुसऱ्या सीनला माहिती ना तिथं माशाल मूवी मध्ये.
मी होते काय? हा, मग तिकडे होते, दारू पिताना मला नेलं नाही तुम्ही.
अय यार काय काय विषय?
आता काय करावा?
अगे
मला भीती घालताय वर.
काय
गाडीतला सीएनजी संपल म्हणून तरी काय केलं माहिती का?
हा सीएनजी संपल
खरं खरं सांगायचं,
हा, गाडी मध्ये केली अजून बाहेर.
पैसे. मला काय खरंच वाटलं की मी म्हणलं आयला कधी दारू पाजलं बाय चालली होईल का म्हण.
घाबरले ना, खरं खरं सांगायचं. आता जाते का काय? तर विनूबायाला टेन्शन आलतं बरं का.
तर मित्रांनो आपलं नवीन गाणं आलंय आणि गाणं तुम्ही बघितलं नसेल तर विनायक दादा माणूस या युट्यूब चॅनलवर जाऊन बघा.
नक्की बघा जाऊन.
आणि त्यात आम्ही दोघांनी कलाकार म्हणून काम केलेलं आहे आणि ऍक्टिंग कशी वाटली, ॲज ऍक्टिंग केली होती जास्त म्हणजे मनावर घेऊन <laughs> as acting as English as acting not एवढं मनावर.
अजून सोबत as acting English. होय बाबू, ही पण म्हणती, ही पण म्हणती आपण ही पहिल्यांदा तुला माहिती आहे, ही पहिल्यांदा सांगत होती
आरू पण तू दारू पिऊन आला ना? पहिल्यांदाच हिनं सांगितलं, पण कोणाला कळलं का मामाच्या गाण्यात दारू पिलाय
बाबाच्या गाण्यात कोणालाच कळलं दिवशी.
तर मित्रांनो, मी त्या गाण्यात कुठे दिसलो कमेंट मध्ये नक्की सांगा.
म्हणून.
कमेंट मध्ये नक्की सांगा मित्रांनो ही कुठे दिसते म्हणून.
हा दाजी इजलं की ती इजलं की दाजी देवा इजलं.
तर दाजी कसं अगं दिवा विजत होता
असं हो.
हा,
आणि मित्रांनो गाणं लय भारी झालंय आणि खरं तर ती प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खरं घडलेलं असतं कुठं ना कुठं.
असं करतो दाजी की दिवा कुठं ना कुठं झालं म्हणजे
आणि प्रत्येकाच्या आयुष्यात काही जणांचं प्रेम सक्सेस होतो, काही जणांचं होत नाही, काही जण प्रेमात येडी होऊन काही जणांचं सोबत हे होतं आणि काय काय भरपूर गोष्टी होत्यात. तर तशी घटना कोणासोबत घडली कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा. सत्य घटनेवर आधारित नाही, सॉन्ग काल्पनिक आहे, पण तरी पण
किंवा आजूबाजू कोणासोबत
हा
तुम्ही नक्की
घडले असेल तरी तुम्ही सांगू
आणि कोणा मन
सांगा
शकता.
दुखाला असं कोणाचं मन दुखावं असं हे तो पण नाही आमचा, फक्त
आमचा. हा
मस्तपैकी कलाकार आम्ही त्यात केलंय काम, कसं वाटलं नक्कीच सांगा ऍक्टिंग.
आमची कला दाखवण्याचा प्रयत्न केलाय मित्रांनो, कला बाहेर काढण्याचा प्रयत्न केलाय.
आणि कलाबाई बाहेर का नाही?
कसं वाटलं सांगा.
कलाबाई नाही हो, कला कला.
कला कला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला.
हा, मग
हा, कलाबाई म्हणलं आता ही
काय झालं माझ्या
तीच
कोण आली?
बाबूला?
म्हटलं आता कोण कलाबाई?
हिला काय झालंय ग?
आलो, चल आपण जाऊया.
तिला ऊन लागला.
तर मित्रांनो, ही उन्हामध्ये त्यामुळे असं करायला लागली जरा, तिची जरा तब्येत पण खराब आहे.
बाय कर, बाय कर. मग मला पप्पी दे का? I love you, I love you म्हणा. I love you
तर
I love you म्हण.
public, I love you public.
मी काय घर बीर सोडून नाही चालले आणि मी जात पण नसते घर सोडून. ह्या माणसाला असं सहजासहजी मी सोडतच नसते.
हा, एक जन्म काय.
हा, सात जन्म.
जाताना जसं मी कसं, जाताना कसं मी झोपलेलं तसं दोघं जण येऊ. हा, लास्ट तसाच आहे.
हा, शेवट एंडच.
ईशा बेकार आहे हो, शेवट हो. माझं कार्टून तर लय डेंजर आहे. माझं कार्टून आहे घरात बसले, थोड्या वेळानं करायचं तिच्यासोबत व्हिडिओ पोस्ट करणार आहे मस्तपैकी रील आमच्या दोघांची.
हा, ते अजून आलं नाही. आली ती पूजा, पूजाला पण भांडण लावली ती. काय सांगायचं तुला?
काय म्हणलं, काय म्हणलं?
तिला वाटलं भांडण लागली आहे काय, मग ती माझा अवतार नाही चांगला थांबा म्हटली. लय भारी. आली ती बघाशी घरात, म्हणजे 3-3 वाजेपर्यंत बाहेर काय करताय मग ती.
भूक लय लागली ना परसाद, कुठं नाही जेवायला. चल प्रिंटर पास गाणं आलंय
गाणं आलंय तुझं, प्रेटर तू
चला जाऊ दे, आज माझा
माझं.
पाजायला पाहिजे.
उपास आहे.
काल माझ्या मामानं, मामा
कलाकार त्यात त्यात ऍक्टिंग कोणाची भारी झाली सगळी.
तीच बघायचंय मला.
थांब थांब. माझा मामा जर का व्हिडिओ बघत असेल तर मित्रांनो कमेंट करून सांगा. <laughs> मित्रांना काय सांगायचं तर मामा तुम्ही काल प्रेटरला पैसे दिले, काल मला प्रेटर पाजली, आज पण प्रेटर पाजायला लागतंय.
हा, पाजली गेला का?
मी येतोय तिकडं मटण न्यायला येतोय मित्रांनो, मी मटण घ्यायला यायला लागलोय तिकडं, मला प्रेटर पाजायची म्हणजे पाजायची.
यो आवाज लागतोय हॉटेल रजिस्टर.
मामा आपलं गाणं आलंय, तुम्ही प्रेटर पाजायची सांगितलं मामाला.
कुठला मामा?
आपलं मटणवाला मामा, मटणवाला
मला काय बाकीचं मग
हा हा हा
मामा पण आपला व्हिडिओ बघतोय.
मग काय तर
हा, एकदम खतरनाक मध्ये बघताय ना.
होय.
बघते ते घे, मी बघतोय आता सध्या.
विनोबाईनं पण बघितलं.
हा,
तर चल आपल्या मामाकडे जाऊ, प्रेटर पिऊन येऊ.
कुठल्या?
तर आता आम्ही काय करतो बरं, तुला खायला काय नाही सांग मला कमेंट करून.
ए चला
माझा आज उपास आहे, उपासाचा आणा.
चल, ए राहू दे, चल.
चल ए चालत नको, ए चालत करतो.
काय याला काय त्याला, अरे चल चल.
चला जाऊ का मित्रांनो,
जा जा, चालतच निघा.
दारू भारी लागली लागा ती.
टाटा. एक नंबर होती.
अरे जा, काय का मी जातो बाबा माझ्या माझ्या.
तर मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येते. मी पण जातो ना, तर बायको माराल मला, गेली पाहून मला एकट्याला सोडून. होय थांबा. आर.